आता चर्चा महायुतीच्या शंभर दिवसांच्या बाबत. महायुतीच्या मंत्र्यांनी शंभर दिवसात त्यांचा अजेंडा अर्थात पुढील कामकाजाची दिशा स्पष्ट करावी असे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्व मंत्र्यांना दिले होते. त्याचा आढावा घेण्याच्यासाठी राज्याच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात ही बैठक होतीये. या बैठकीला उपमुख्यमंत्री या नात्यानं Eknath Shinde आणि Ajit Pawar उपस्थित आहेत.
शंभर दिवसाच्या जो आराखडा आहे त्या शंभर दिवसामध्ये जी काही कामाची प्रगती या बाबतीमध्ये आढावा झाला आणि खूप चांगली प्रगती यामध्ये सर्वच विभागांनी केलेली आहे. आणि अतिशय मुख्यमंत्री महोदयांनी जो शंभर दिवसाचा आराखड्याचा जो प्लॅन आहे तो आणि तो निर्णय जो घेतला तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातले सर्व विभाग कामाला लागले, चालना मिळाली आणि लोकांचा त्याच्यामध्ये फायदा होतोय. प्रॉपर अधिकारी कुठला जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस कुठल्या वेळेला लोकांना भेटणार, व्हिजिटरना भेटणार, हे सगळं सगळीकडे त्या ठिकाणी त्याचं नियोजन झालं आणि लोकांना आता त्यांची जे काही सुविधा आहेत त्या जास्तीत जास्त या शंभर दिवसाच्या प्रोग्राममुळे मिळू लागल्या.